नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 22 मार्च सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. आज आपण उद्याचा म्हणजेच 23 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर आज दुपारच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात चंदगड आणि गडहिंग्लजच्या तालुक्याच्या दक्षिण भागातील जे गावं शहरं आहेत या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी आज मेघगर्जनेसह पाऊस दुपारच्या वेळी झालेला आहे. आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलेलंच होतं. त्याच्यानंतर सध्या सोलापूर जिल्ह्यात थोडंफार ढगाळलेलं हवामान आहे. धाराशिव जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान आहे. सांगली जिल्ह्यात थोडेफार हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच 23 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात चंदगड तालुक्याच्या एका दुसऱ्या गावासाठी दक्षिण भागात एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी म्हणजेच 23 मार्चसाठी होऊ शकतो. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सर्वच भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील उद्यासाठी. तसेच राहिलेले जे जिल्हे आहेत नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा या पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काही या भागातून नाही आहे. फक्त कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात जे तालुके आहेत कर्नाटकला लागून, बेळगावला लागून एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी होऊ शकतो. जास्त क्षेत्रावर हा पाऊस नसणार आहे, एका दुसऱ्या ठिकाणीच होऊ शकतो. उर्वरित राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. मुंबई विभाग, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ, मराठवाडा या भागात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांना नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.